दिंडोरी तालुक्यातील पाडे इथं शिकारीचा पाठलाग करताना विहिरीत पडलेल्या बिबट्यास दिंडोरी येथील वन विभागाच्या वतीनं जीवदान देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की आज बुधवार दिनांक 3 रोजी पाडे येथील शेतकरी अशोक केशव निसाळ यांच्या गट नंबर 65 शेतात असलेल्या विहिरीमध्ये बिबटा पडलेला असल्याचं वन विभागाला भ्रमणध्वनीवरून माहिती देण्यात आली असता ही माहिती मिळताच वन परिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अशोक काळे, वनरक्षक गोरख गांगोडे, योगेश दळवी, भटू बागल, जयराम शिरसाट, युवराज जाधव, सचिन गांगुर्डे, विलास पवार हे घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी शेतात असलेल्या विहिरीत पिंजरा सोडला. यावेळी बिबट्या विहिरीच्या कपारीचा आधार घेऊन स्वतःला पाण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी विहिरीत सोडलेल्या पिंजऱ्यात बिबट्याला जेरबंद करून सुरक्षितरित्या बाहेर काढून त्याला जीवदान दिले. यावेळी वनपाल अधिकारी अशोक काळे यांनी उपस्थित नागरिकांना प्रबोधन करून नागरिकांनी काळजी घ्यावी तसेच आपलं पशुधन सुरक्षित ठेवावे असं आवाहन करून वरिष्ठांच्या निर्देशानुसार त्यास वैद्यकीय तपासणीसाठी म्हसरूळ नाशिक येथील उपचार केंद्रात रवाना करण्यात आलं आहे. या प्रसंगी येथील शेतकऱ्यांचे व तरुणांचे सहकार्य लाभल्यानं त्यांचे वन विभागाच्या वतीनं आभार मानण्यात आले. यावेळी शेतकरी, नागरिक, तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.